बातमी Raj Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात ईडीची नोटीस आली म्हणून भाजपाला पाठिंबा नाही, शिवरायांची शपथ घेऊन Raj Thackeray यांनी हा दावा केलाय. कोहिनूर मिलच्या व्यवहारासंदर्भात पहिल्यांदाच त्यांनी खुलासा केलाय. मनसे आपली भूमिका बदलत असते, राज यांना ईडीची नोटीस आली म्हणून मोदी स्तुती करत भाजपाला पाठिंबा दिला अशी चर्चा सातत्याने महाराष्ट्राच्या राजकारणात केली जात होती. या राजकीय टीकेबाबत Raj Thackeray यांनी पहिल्यांदाच ईडी चौकशीबाबत मौन सोडलंय. त्यांनी ईडीच्या नोटिशीबाबत राज यांनी जे घडलं ते सांगत आपण कोणाच्याही दबावाला बळी पडलो नसल्याचा दावा केलाय.
मी जे आता तुम्हाला जे सांगणार आहे, <clears throat> इथे समोर बाजूला, इथे समोर महाराजांचा पुतळा आहे, त्याच्या समोर मी जे सांगीन ते शपथपूर्वक सांगीन. 2000 साधारणपणे आता 2005ची वगैरे गोष्ट असेल.
Raj Thackeray यांनी कोहिनूर मिलचा व्यवहार अन्य भागीदारांसोबत केला होता. त्यापैकी एका भागीदाराने कराची रक्कम न भरल्यामुळे ती नोटीस आल्याचं राज म्हणाले.
बातम्या वाचता वाचता त्या सगळ्या मेलमध्ये एक कोहिनूर मिल होती. म्हणून मी आमचे जे पार्टनर होते त्यांना मी फोन केला, म्हटलं अरे असं असं समोर काहीतरी येते कोहिनूर मिलचं. तर त्यांनी मला सांगितलं पण हे ते प्रकरण खूप मोठं आहे. म्हटलं हो मला मान्य, मला खूप मोठं आहे, काय आहे एकदा चेक तर करू. म्हणून आमचे एक दुसरे सहकारी होते, त्यांना मी फोन केला, त्यांना बोलून घेतलं, म्हटलं जरा बसून बघा काय होतंय. मग त्यांनी सगळी आकडेवारी केली वगैरे वगैरे. ते बोलले आपण मग टेंडर भरून टाकू. पण त्यांनी ते सगळं गणित बिणित केलं, टेंडर भरून टाकलं.
या व्यवहाराचा पांढरा हत्ती सांभाळणं त्यावेळी राज यांना कठीण वाटल्यामुळे त्यांनी तेव्हाच या व्यवहारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं राज यांनी सांगितलंय. पुढे या व्यवहाराशी आपला कोणताही संबंध नसतानाही आपल्याला नोटीस आल्याची इत्थंभूत कहाणी राज यांनी पदाधिकाऱ्यांसमोर सांगितली.
मला ज्या वेळेला ती गोष्ट आली त्यावेळेला मी ज्यावेळेला इन्क्वायरी केली, आमच्या CA ला बोलवलं, म्हटलं काय नेमकं काय झालं सांग मला. तो बोलला तुमच्यातला एक जो पार्टनर आहे, तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत, त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही, तो ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले.
म्हटलं मग आता काय करायचं? म्हणे आता परत टॅक्स भरायला लागेल. आम्ही परत टॅक्स भरून टाकला.
गेल्या अनेक वर्षांपूर्वी झालेल्या व्यवहाराची आणि ईडी नोटीसीची कहाणी Raj Thackeray यांनी आत्ताच त्यांच्या पदाधिकाऱ्यांना का सांगावी अशी चर्चा मेळाव्यानंतर सुरू होती. Raj Thackeray कोणासमोरही लाचार होणार नाहीत असा संदेश देण्यासाठीच ही ईडीची कहाणी त्यांनी सांगितली का, यावरून राजकीय वर्तुळातही अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. Bureau report, Jai Maharashtra.